पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. जैसा सर्प प्रवेशे वारुणी तैसी शक्ती भेदली हृदय कमळी, ते देखुनी तसे वेळी राम कळवळी बंधू स्नेह.
प्रभो रामचंद्र भगवान की जय. सगळ्यांना विनंती, सगळे गपचूप बसायला चालेल का काय? अहो तुम्ही बी बोला, आहे का नाही? बाकीचं बोलता पण पुंडलिका म्हणल्यावरच बोलत नाही तुम्ही, तेव्हाच काय होतंय की असं लय बडबड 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 करता ना, तुम्हाला झोपू बी देत नाही, आहे की नाही? एवढं बडबड करता. तर सगळेजण सर मोठ्यानं सर एकदा नाम जप करा. प्रभो रामचंद्र पवन सुत हनुमान अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उपडवया जाण, वाचवया लक्ष्मण करी स्पर्श रामृत.
श्री गणेशाला वंदन करून पाठीमागचं असतं जे कथानुसंधान आहे त्या कथानुसंधानाला अनुसरूनच पुढच्या कथाभागाला आपण सुरुवात करूया. पाठीमागची असणारी ओवी हे होती, ज्याप्रमाणे सर्प असणारा वारुळामध्ये शिरतो त्याप्रमाणे असणाऱ्या रावणाची जी शक्ती आहे म्हणतात ती शक्ती लक्ष्मणाच्या हृदयामध्ये असणारी घुसलेली होती म्हणतात.
शक्ती भेदली हृदयात तिसी श्रीरामे लावणी हात, स्वय उपडो पाहत बहुत वर्जित नाना युक्ती.
हो, जे शक्ती लक्ष्मणाच्या हृदयाला लागलेली आहे ती शक्ती ज्या ठिकाणी असलेली जखम झाली त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी स्पर्श केला आणि शक्तीची जी दाहकता होती तिच्यामध्ये असणारे जे विष होतं म्हणतात त्या शक्तीचा असणारे विष नाहीस केलेलं आहे. जे बाधकपणा होता तो बाधकपणा असणारा त्या ठिकाणचा शिथिल अशा प्रकारचा केलेला आहे. लक्ष्मण लक्ष्मणाच्या हृदयामध्ये जे शक्ती आहे त्या शक्तीला उपटण्याचा प्रयत्न केला, परंतु ती शक्ती असणारी उपटत नव्हती. एवढी असणारी निर्भीडपणाने असणाऱ्या हृदयामध्ये असणारी घुसलेली होती, परंतु प्रभू रामचंद्राच्या स्पर्शानं असणाऱ्या त्या ठिकाणी लक्ष्मणाला मात्र असणाऱ्या त्या, त्या ठिकाणचा जो घाव आहे तो कमी झालेला आहे.
शक्ती उपडताची जाण लक्ष्मणाचा जाईल प्राण. एक म्हणती ऐसे आपण सर्वता जाण करावे.
हो, लक्ष्मणाच्या हृदयामध्ये शक्ती घुसलेली आहे आणि जर करता ती शक्ती जर उपटली तर लक्ष्मणाचा असणारा प्राण जाईल. म्हणून करता सगळेजण असले सांगू लागलेले तो प्रयत्न असताना या ठिकाणी करू नका, कारण लक्ष्मणाला जो शक्तीचा मारा झालेला आहे तो अत्यंत असणारा निष्ठुर अशा प्रकारचा होता. जो मार बसल्याबरोबर लक्ष्मणाचा प्राण जाईल अशा प्रकारची असणारी त्या ठिकाणची स्थिती होती म्हणतात.
बाप कृपाळू रघुपती त्याची उपेक्षिले नाना युक्ती. शक्ती उपडी निज हस्ती न कृपा मूर्ती कृपाळू.
हो, पण आले देवाजीच्या मनात येते कोणाचे असरे चाले ना. अहो, भगवंताची इच्छा असल्यानंतर असं कुठली गोष्ट असली त्या ठिकाणी भगवंताच्या विरोधामध्ये जाणार आहे. भगवंताने कल्पना केली की त्या ठिकाणचं असणार होत्याचं नव्हतं, नव्हत्याचं होतं होतं, आहे की नाही? अशा प्रकारची असणारी भगवंताची असणारी मर्जी आहे. प्रभू रामचंद्राने असणारे कृपा दृष्टीने असणार प्रेमाने असणार लक्ष्मणाच्या हृदयामध्ये असणारी जी शक्ती होती असणारी घुसलेली त्या शक्तीला असणारा स्पर्श आणि केलेला आहे म्हणतात.
श्रीरामे लाविताची हात शक्ती झाली वीर्य हात. लक्ष्मण मारावयाचे सामर्थ्य हाता हात होऊन गेले.
हो, अहो प्रभू रामचंद्राने लक्ष्मणाच्या हृदयाला लागलेल्या शक्तीला अत्यंत कृपा दृष्टीने असणारा स्पर्श केला आणि शक्तीला स्पर्श केल्याबरोबर लक्ष्मणाची असणारी शक्ती असणारी जी क्षीण झालेली होती म्हणतात ना, ती क्षीण झालेली शक्ती असणारी निघून गेली म्हणतात. परंतु आता लक्ष्मणामध्ये वेगीच बारा हत्तीचा असणारं बळ लक्ष्मणाला असणारं प्रभू रामचंद्राच्या कृपादृष्टीनं प्राप्त झालेलं आहे म्हणतात.
ब्रह्मवरदोक्ती पुरक्ती हृदय धृतली ब्रह्मशक्ती. ते श्रीरामे धरुणी हाती सोलिला युक्तीचे दिली.
हो, ब्रह्मशक्तीमध्ये असणारं जे वरदान होत, मंत्राची असणारी जे शक्ती होती ती शक्ती असणारी पूर्णपणे असणारी संपवलेली आहे. पण ब्रह्मदेवाचं असणारं वचन खोटं होऊ नये, ब्रह्मदेवाला असणारा शब्दाला असणारा काही देव बोलला म्हणजे देवाचं तरी काय खरंय, अशा प्रकारचा असणारा त्या शब्दाचा अपमान होऊ नये या करताच असतं तेवढ्या पुरती असणार साक्ष मार अशा प्रकारची असणारी लक्ष्मणाला अचेतनता असणारी त्या शक्तीनं दिलेली आहे.
शक्ती उपडिता रघुनंदन ते संधी साधुनी रावण श्रीरामावरी वर्ष बाण अति दारुण साटोपे.
हो, पण दुष्ट लोक असतात संधीचा फायदा घेण्याचा असणार कधीच सोडत नाही. रामायणामध्ये सुद्धा असणार तेच आहे. प्रभू रामचंद्र लक्ष्मणाच्या शरीरामध्ये असणारी घुसलेली शक्ती असताना उपडण्याचा असणारा प्रयत्न करू लागलेले, याच संधीचा असणारा फायदा रावणाने घेतलेला आहे आणि आपल्या हातामध्ये असणारे जे बाण आहे या बाणाचा वर्षाव प्रभू रामचंद्रावर असणारा रावणाने केलेला आहे म्हणतात.
रावणाचे तापान राम मानी तृणा समान सुहासे उठून लक्ष्मणान ते आलिंगन अति प्रीती.
हो, रावणाने बाण रामाच्या अंगावर असणारे टाकले. रामा रावणाचे बाण रामाच्या अंगाला असणारे स्पर्श करतात, परंतु प्रभू रामचंद्र असताना त्याला गवताच्या काड्या असणाऱ्या अंगावर पडले अशा प्रकारचा असणारा समजतात. आणि आपलं जे कार्य आहे लक्ष्मणाला लागलेली असणारी शक्ती त्याचं उपडण्याचं, ते शक्ती असणारी लक्ष्मणाची उपडलेली आहे म्हणतात. आणि लक्ष्मणाला आपल्या हृदयाशी प्रभू रामचंद्राने धरलेला आहे.
हनुमान सुग्रीवादी जाण पाचोरणी वारंगण श्रीराम सांगे आपण न्यावा लक्ष्मण स्वस्थान.
आपल्या हृदयाला असणाऱ्या लक्ष्मणाच्या प्रभू रामचंद्राने धरलेला आहे. त्या ठिकाणी सुग्रीव आहे, बिभीषण आहे, हनुमंत आहे, यांना रामाने असताना आपल्या जवळ बोलावून घेतलेलं आहे. हनुमंता, तुम्ही आता या लक्ष्मणाचा असताना सांभाळ करा, या रणभूमीच्या ठिकाणाहून याला थोडासा बाजूला असताना घेऊन जावा, कारण रावण असताना या संधीचा फायदा घेऊ इच्छितो. रावणाला तर मी सोडणार नाही. आणि प्रभू रामचंद्र असताना काय करतात बघा पुढं.
ग्रीष्मांती चातकासी मेघ निववी जीवनेसी देवी निवावे लक्ष्मणासी तव रावणासी मी वदिन.
हो, उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये चहूकडे असणारे पाण्याची असणारी गरज असते.
परंतु पावसाळा येतो आणि जे तहानेने असणारी व्याकुळ झालेली आहे, जमीन सुद्धा असणारी तापते, जमीन सुद्धा जमिनीला सुद्धा असणाऱ्या भेगा पडतात. कशामुळं? पाणी मिळत नाही. म्हणून असताना पावसाळा येतो आणि पावसाळ्यामध्ये पाऊस असताना पडायला सुरुवात होते आणि सगळ्यांची असणारी तहान पूर्ण होते म्हणतात. जमीन सुद्धा असणारी शांत होते. तशा प्रकारचे असणारे प्रभू रामचंद्र आपलं धनुष्यबाण असताना हातामध्ये घेतलेले आणि काय करतात बरं?
आधी प्रज्ञेचे माझे रण प्रते काल रावण की आराय राममय जान जग संपूर्ण देखाल.
हो, प्रभू रामचंद्रांनी धनुष्यबाण हातामध्ये घेतलेला आहे आणि निश्चय केलेला आहे, आज या रावणाला सोडणार नाही, आज या रावणाला संपवणार नसता मी तरी असताना आज संपवणार आणि रावणाला संपवून चहूकडे असताना रामराज्याची असणारी स्थापना करणार, अशा प्रकारचा असणारा निश्चय प्रभू रामचंद्राने केलेला आहे.
राम नामी नये मरण तो राम केवी मरे आपणा रणी मला रावण अवघे जन देखाल.
आणि प्रभू रामचंद्राने हातामध्ये धनुष्यबाण घेतलेला आहे, मागं पुढे असणारा पाय दिलेला आहे. स्वर्गातून असणारे देव सुद्धा हे युद्ध बघत होते. प्रत्येकाची असणारी इच्छा आजच आहे. प्रभू रामचंद्र रागावलेले आहे आणि आज रावणाला सोडणार नाही. निश्चित रावणाचा असणारा अंत होणार, कारण राम राम जपता है की नाही? राम राम जर म्हणलं तर मरण सुद्धा असणारे टळतं. आणि प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र आज या रावणाला सोडणार नाहीये.
राम जगाचा आत्मा राम चेतन रिगे जन्म मरण रावणासी मरण धर्म आलोट मरण पयाले.
अहो प्रभू रामचंद्र असणारे चिरंजीव आहे. प्रभू रामचंद्राला मरणच नाहीये, अक्षय अशा प्रकारचे प्रभू रामचंद्र. परंतु या संसारामध्ये आलेल्यांना प्रत्येकाला तर कुणालाच सुटलेलं नाही, ते म्हणजे मरण. आज निश्चित रावणाचा अंत होणार, रावण संपणार, अशाच प्रकारच्या असणारी सर्वांची इच्छा प्रगट होऊ लागलेली आहे.
राम चैतन्य विग्रही राम दोईच विदेही राम दोघातीत पाही राम ठाईच्या ठाई परब्रह्म.
राम कसे चैतन्य विग्रही प्रभू रामचंद्र आणि ज्या ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्र असणारे वास्तव्य करतात त्या त्या ठिकाणी असणारी चेतना येते, त्या त्या ठिकाणी असणारे चैतन्य येतं. आणि ज्या वस्तूमधला असणारा राम असणारा निघून जातो ते ते असणारे सगळे मुर्दे होतात, है की नाही? सगळंच असणारं त्या ठिकाणचं संपत. अशा प्रकारचे असणारे हे प्रभू राम मरणातीत असे हे प्रभू रामचंद्र. रावणाचं असणार काय होणार? रावण संपणार.
रामे वीर सर्वता ते बरे टाव नाही रीता मिथ्य मरण वार्तान पुढील कथा अवधारा.
हा, स्थळी स्थळी काष्टी पाषाणी अवघा व्यापक आहे की नाही? अशा प्रकारचे असणारे भगवंत सगळ्या चराचरामध्ये व्याप्त अशा प्रकारचे असणारे भगवान प्रभू रामचंद्र. आणि अशा या रामाचा रामाच्या समोर रावणाची असणारी गत निश्चितच रावण आज संपणार अशाच प्रकारची असणारी सगळ्यांची मनस्थिती आहे म्हणतात.
शिबिरा दडोनी लक्ष्मण बाणे विनिता रावण, त्यावरी श्रीराम आपण शोभला दारुण शरवर्ती.
परंतु रावण मात्र असणारा संधीचा फायदा घेण्यासाठी असणारा बाणांचा वर्षाव वानर सेनेवर प्रभू रामचंद्रावर असणारे करीत होते.
वाचक चंद्रकांत चौरे, सूचक लक्ष्मण ढगे.
आणि प्रभू रामचंद्राने आता मात्र रावणाच्या बाणाला सर प्रत्युत्तर देण्याचा सर ठरवलेला आहे. तुम्ही.